युवकांना मिळतंय शिवकालीन युद्ध कलेची शिकवण. क्रीडा भारतीतर्फे युवकांसाठी स्वसंरक्षण शिबिर. देशातील परिस्थितीशी प्रत्येक व्यक्ती परिचित आहे. याचे गांभीर्य ओळखत तरुण व तरुणींनी आलेल्या संकटाला स्वरक्षण करून कशी मात द्यावी यासाठी क्रीडा भारतीद्वारे शिवकालीन युद्धकला व स्वसंरक्षण शिबिर दिनांक 10 मे ते 15 मेच्या दरम्यान मुंडले परिसर आकरे मंगल कार्यालयासमोर घेण्यात येत आहे, ज्यात तब्बल मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलाय, ज्यात तरुण व तरुणींचा दोघांचाही समावेश आहे. तसेच वयाच्या 7 वर्षापासून लहानग्या मुलांनी सुद्धा प्रवेश घेतलेला आहे. या शिबिरात मुलांना तलवार, दांडपट्टा व लाठीकाठीचे प्रशिक्षण अभिजित पारगावकर, दिव्यानी विरुळकर, साहिल तराडे व टीम यांच्या मार्गदर्शनात घेण्यात येत आहे. सोबतच युवकांना खरा इतिहास व छत्रपती संभाजी महाराज यांचे चारित्र्य कळावे यासाठी प्रतिष्ठान हिंदुस्थानचे प्रसिद्ध शंभूचारित्र्य व्याख्याते हरिभक्त परायण श्री राजाराम महाराज शेंडे यांचे जाहीर व्याख्यान बुधवार दिनांक 14 मे रोजी सायंकाळी 7 वाजता मुंडले परिसरात आयोजित करण्यात आले आहे. या व्याख्यानाकरिता समस्त वर्धावासियांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन क्रीडा भारती वर्धाद्वारे करण्यात आले आहे.
निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी.
पलाश उमाटे, Jansangram news, Wardha.